संतोषदेशमुख हत्या प्रकरणातील नववा आरोपी आता वाल्मिक कराड ठरला. त्याच्यावर मकोका लागल्यानंतर परळीत त्याच्या समर्थकांनी आंदोलन केले. कुणी अंगावर पेट्रोल ओतलं तर कोणी टायर जाळत रस्ता रोको केलं. त्यात वाल्मिक कराडचा पूर्ण कुटुंब सहभागी होतं. वाल्मिक कराड यांच्या बायकोनं संतापून खळबळजनक दावे केले आहे. संतोषदेशमुख हत्या प्रकरण घडले त्यावेळी माझा नवरा परळीमध्ये नव्हताच. संतोषदेशमुख आणि माझा नवरा यांची साधी ओळखही नव्हती. त्यांचा कधी साधा एक फोनही झाला नाही. मग कोणत्या गोष्टीतून तुम्ही माझ्या नवऱ्याचा त्या व्यक्तीच्या हत्येशी संबंध जोडत आहात, असा गौप्यस्फोट वाल्मिक कराडच्या बायकोनं केलाय. माझ्या नवऱ्याचा संतोषदेशमुख यांच्या हत्येशी कोणताही एक संबंध नाही. तसेच मी तुमची माती करेल असं सुरेश धसचं स्टेटमेंट आणि बजरंग सोनवणे यांनी माझ्या पतीला जीवे मारण्याची धमकी दिल्याचंही मंजिरी कराड म्हणाल्या. आमचा वंजारी समाज अल्पसंख्याक असल्यानं त्याला दाबण्यासाठी हे दोन मंत्री संपवण्यासाठी हे सगळं सुरू असल्याचा आरोप त्यांनी केलाय. याचवेळी त्यांनी गरीब वंजारी समाज आणि आमच्या लोकांना उगीच टार्गेट करू नका असा इशाराही दिला आहे. एक जानेवारी रोजी स्थापन केलेली एस I T team बदलून आता नवीन एस I T team नियुक्ती केली आहे. त्यातील प्रमुख पोलीस उपमहानिरीक्षक बसवराज तेली हे आहे आणि ते सुरेश धस आमदारांचे जावई आहेत. या प्रकरणाचा तपास करण्यासाठी नवीन एस I T मधील आठही अधिकारी बदलण्यात यावे अशी मागणी वाल्मिक कराडच्या बायकोनं केली आहे. कारण आपल्या नवऱ्यावर खोटे आरोप लावून एस I टीचे नवीन लोक काहीही करण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. बजरंग सोनवणे निवडून येण्यासाठी माझ्याच नवऱ्यानं मदत केली होती, पण आता हे सगळे दुसरे मंत्री वाचण्यासाठी माझा नवरा वाल्मिक कराड याला संपवण्यासाठी त्यांना बळीचा बकरा केला जात आहे. त्यामुळे नवीन एस I टीमध्ये कुणाचेही नातेवाईक अधिकारी नसले पाहिजे अशी मागणी मंजिरी कराड यांनी केली आहे. तुमच्या राजकारणासाठी माझ्या नवऱ्याचा बळी घेऊ नका, मनात येईल ते गुन्हे माझ्या नवऱ्यावर दाखल करू नका असे देखील त्या म्हणाल्या. गेल्या महिन्याभर आम्ही मरण यातना भोगत आहोत. काल त्यांना जामीन देखील मिळाला असता, पण सोमवारी संतोष देशमुखच्या भावाने जे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले, आत्महत्याची धमकी दिली आणि कुठून जरांगे पाटील तिथे जाऊन पोहोचले, त्यांचं सांत्वन केलं, त्यांना शब्द दिला देशमुखांना न्याय मिळेल. त्या आंदोलनानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या नवऱ्यावर मकोका कायदा लागू केला. नववा गुन्हेगार म्हणून त्याला ठरवण्यात आलं. रातोरात एस I टीची टीम बदलली. आम्हाला या राजकारणात अडकवलं जात आहे अशा आक्रमक प्रतिक्रिया वाल्मिक कराड यांची बायको, सून आणि आई यांनी दिल्या आहेत. काही पुरावे सापडले तर तुम्ही नक्कीच त्यांना शिक्षा द्या अशाही त्या म्हणाल्या. पण पुरावे नसताना माझ्या नवऱ्याला शिक्षा होणं योग्य नाही, पण ते आरोपी असतील तर आम्ही पुढच्या कारवाई करायला तयार आहोत.
जर समोरील लोक आंदोलन आणि आक्रमक पवित्रा घेऊन न्यायव्यवस्था आणि पोलिसांवर दबाव टाकत असतील तर आम्हालाही तसाच मार्ग स्वीकारावा लागेल. न्यायव्यवस्थेवर आमचा पूर्ण विश्वास आहे, म्हणून महिनाभर आम्ही कोणतीही प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिलेली नव्हती. पोलिसही त्यांचे काम करत होते, परंतु सगळ्याच गोष्टींना विरोध करून आपल्या मनाप्रमाणे करून घेण्याची समोरील लोकांना गरज वाटत आहे. जात बघून तुम्ही एखाद्याला तुरुंगात डांबणार आहात का, असा प्रश्न वाल्मिकच्या बायकोनं विचारला. वाल्मिक कराड यांच्या सुनेनं देखील अशीच प्रतिक्रिया दिल्या. काल पाण्याच्या टाकीवर जाऊन आत्महत्या करेल म्हणून त्यांच्या मागण्या पूर्ण करत आमच्या अण्णावर चुकीचे आरोप लावले गेले, चुकीचा गुन्हा दाखल केला गेला. आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत. आज आम्ही देखील आंदोलन करतोय, आता आमच्या देखील मागण्या पूर्ण करा. आणि वाल्मिक कराडच्या आईने सुद्धा माझा मुलगा सोडा, त्यानं काही केलं नाही हो म्हणून रडत रडत स्वतःची तब्येत खराब करून घेतली. तसेच नवीन एस आय टी टीम स्थापित केली व वाल्मिक कराडवर मकोका दाखल केल्याबद्दल जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त केले आहेत. खऱ्या आरोपींना शिक्षा ही झालीच पाहिजे. या सगळ्यांच्या मागे लपून जो कोणी खरा गुन्हेगार आहे त्यालाही शोधून काढला पाहिजे आणि आपलं राज्य सुरक्षित ठेवलं पाहिजे, असं देखील ते म्हणाले. तसेच परळीत वातावरण तापलं असताना सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी त्यांच्या पोस्टमधून वाल्मिक कराडच्या आईलाही अनेक प्रश्न देखील विचारले आहेत. त्या म्हणाल्या, वाल्मिक कराड यांच्या आईंना सर्वप्रथम माझा नमस्कार. आई, आपण भोळे आहात. आपला मुलगा आणि आपला नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असे कधीच म्हणाला नसता. आपल्या मुलावर असलेल्या आरोपांची यादी मी तुम्हाला पाठवत आहे, आपण पाहावी ही विनंती. त्याच्यावर याच गुन्ह्यात झालेल्या एफ आय आर देखील आपण पाहावा. आपल्याला माझे काही प्रश्न आहेत. प्रश्न पहिला, आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? प्रश्न दुसरा, आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? प्रश्न तिसरा, आपला मुलगा काय उद्योग करतो हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? प्रश्न चौथा, संतोषदेशमुख यांच्या क्रूर हत्येनंतर त्यांच्या पत्नीनं वाल्मिक कराड यांचे नाव घेतले ते चुकीचे आहे का? प्रश्न पाचवा, आवादा कंपनीच्या लोकांनी केलेला एफ आय आर खोटा आहे का? प्रश्न सहावा, गोट्या गित्तेसारखी माणसं सदगृहस्थ आहेत का? एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणे योग्य आहे, पण डोळ्यांवर पट्टी बांधून चालणार नाही. त्या मागचे वास्तव्य आपण बघा ही विनंती. वास्तव हा चित्रपटही आपण बघा. एका वाया गेलेल्या मुलाबरोबर आईनं काय करायला हवं त्यामध्ये आपण पहा. संतोषदेशमुख हे देखील कुणाचे पती, वडील व भाऊ होते. त्यांना न्याय मिळायला हवा की नाही?
असे दमानिया यांनी आपल्या पोस्टच्या शेवटी म्हटले आहे. चला, संतोष देशमुख प्रकरणात त्यांना न्याय मिळणार की नाही तुम्ही कॉमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. सत्यमेव जयते.